नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटलांनी आता सांगून टाकलेलं आहे स्पष्ट भाषेमध्ये, मोकळ्या मोकळ्या शब्दामध्ये, सरकारला कळेल अशा पद्धतीनं आणि महाराष्ट्रालाही कळेल अशा पद्धतीनं की मराठा समाजाला राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, आम्ही राजकारणामध्ये सहभागी होणार नाही. सरकार जे वारंवार म्हणते जरांगे पाटील हे राजकीय भूमिका घेत आहेत, त्या संदर्भामध्ये माझं स्पष्ट असं मत आहे की मी जे आता उपोषणाला बसतोय, उपोषणाला बसल्याच्या नंतर ज्या काय आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मान्य करा. आपण त्या मागण्या मान्य केल्याच्यानंतर राजकारणाबद्दल मी एक ब्रश शब्दसुद्धा बोलणार नाही. मी पूर्वीपासून सांगतोय की आमचं आरक्षणाचा जो काही प्रश्न आहे तो जर राजकीयदृष्ट्या राजकारणामध्ये गेल्याच्यानंतर मिटणार असेल तर आम्ही ती भूमिका घेऊ, असं आम्ही म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर स्पष्ट आणि मोकळ्या भाषेमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेला पूर्ण कळेल अशा पद्धतीनं आणि सरकारलाही कळेल अशा पद्धतीनं त्यांनी आपलं मत मांडलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मराठा समाज किंवा मी जरांगे पाटील म्हणून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही उतरणार नाही, राजकारणाची कुठलीही बाजू मांडणार नाही, कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट, राजकीय स्टेटमेंट आम्ही करणार नाही. केव्हा जर तुम्ही आम्हाला आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्यात तर त्यानंतर मात्र मला दोष ठेवू नका, असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे जर तुम्ही ह्या मागण्या मान्य नाही केल्या तर त्यानंतर एखाद्या वेळेला राजकीय भूमिका आम्हाला घ्यावी लागेल किंवा तुम्ही आम्हाला आरक्षण देत नाही म्हणून तुमच्या विरोधामध्ये उठाव करावा लागेल, अशा पद्धतीची काही भूमिका ते घेतील असं त्यांचं मत आहे. म्हणजे आता पॉईंट क्लिअर आहे. म्हणजे आजपर्यंत फडणवीस असतील किंवा सरकार असेल किंवा वेगवेगळे जे काही नेते मंडळी आहेत ते सांगत होते जरांगे पाटलांच्या विरोधामधले आणि ह्या मराठा आरक्षणाच्या विरोधामधले हे सांगत होते की जरांगे आता राजकीय भाषा बोलायला लागलेत. आता ते स्पष्ट सांगितलेलं आहे की मी राजकीय भाषा बोलणार नाही, राजकीय भूमिका पण घेणार नाही, फक्त आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करा. म्हणजे काय, साधं सिंपल लॉजिक आहे की जर महाराष्ट्र सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भामध्ये ठोस असा निर्णय घेतला, जरांगे पाटलांच्या मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या त्या मागण्या मान्य केल्या तर राजकारणापासून हे पूर्णपणे बाजूला असतील, राजकारणाची कुठलीही भूमिका ते मांडणार नाहीत, कुठल्या प्रकारचं स्टेटमेंट करणार नाहीत, कोणाच्या बाजूने ते बोलणार नाहीत, तुम्हाला लाभ होईल अशीही ती भूमिका घेणार नाहीत, असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि तसंच होईल ते. पण जर तुम्ही आरक्षण देणार नसाल तर मग राजकीय लोकांनीच हे आरक्षण द्यायचं असतं आणि मग तिथं सत्तेमध्ये आपले काही माणसं असावेत ज्यामुळं भविष्यात येणाऱ्या काळामध्ये जे काही सरकार बनेल तिथं आपल्याला ह्या आरक्षणाचा लढा लढण्यासाठी मदत व्हावी. या अनुषंगानं जर ते राजकीय भूमिका घेणार असतील तर त्यात गैर काय, हे चुकीचं कसं काय? म्हणजे आरक्षण देणं हे जर विधिमंडळामधूनच होणार असेल, आत्ताच्या लोकांची ती मानसिकता नसेल तर विधिमंडळामध्ये आपल्याला आरक्षण देतील असे लोक पाठवण्याचा प्रयत्न करणं हे चुकीचं आहे.
आज मराठा समाज ज्या हालाकीचं जीवन जगतोय ते पाहता त्यांनाही एक मुख्य प्रवाहामध्ये येता यावं यासाठी सरकारनं काही पावलं उचलणं आवश्यक आहे. आता अशामध्ये मराठवाड्यामध्ये सुद्धा मराठा समाजाला कुणबी आरक्षण दिलं जाईल असं बोललं जातं आहे. तेही सरळ सरळ देणार आहेत की मग ते टिकेल नाही टिकेल अशा पद्धतीने काय खुट्ट्या घालून ते देणार आहेत हे माहिती नाही, पण चर्चा चालू आहे. शेवटी चर्चा आहे, ज्या दिवशी सरकार ह्या बाबतीमध्ये निर्णय घेईल त्या दिवशी खरं. पण ते घेतल्यामुळं काही अंशी मराठवाड्यातील मराठा समाज अस्वस्थ होईल, समाधानी होईल आणि तो राजकीय भूमिकेपासून दूर जाईल. जरांगे पाटीलसुद्धा कदाचित पूर्णपणे राजकारणापासून ते ह्या विधानसभेमध्ये राजकारणाच्या बाजूने कुठली भूमिका घेणार नाहीत, परंतु जी इतर उर्वरित महाराष्ट्र आहे तेथील मराठ्यांचं पण काय हाही प्रश्न शेवटी अनुत्तरित राहणार आहे. त्या बाबतीमध्ये सरकारनं काही ठोस अशी काही हमी दिली तर सध्याला हा प्रश्न मिटू शकेल. त्यामुळे काही का असत नाही, शासनानं निर्णय घेणं गरजेचं आहे, काय मागण्या मान्य करणं गरजेचं आहे. आणि जर त्या घेतल्या गेल्या तर निश्चितपणे Jarange Patil आणि मराठा समाज सरकारच्या विरोधामध्ये काम करणार नाही, त्याच्या बाजूनं काम करेल. आणि जर अशा पद्धतीनं सरकार भूमिका घेणार नसेल तर निश्चितपणे Jarange Patil हे इलेक्शनला थांबतील आणि मराठा समाज व मराठा समाजाला आरक्षण भेटावं असे वाटणारे इतर समाज बांधवसुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होतील आणि Jarange Patil जी भूमिका घेतील, राजकीय भूमिका घेतील, त्याच्या बाजूने हे लोक राहतील. त्यामुळे सरकारनं खुला खुला विषय आहे, मराठा समाजाला आरक्षण द्या, हा समाज तुमच्या बाजूने येईल. मराठा समाजाला आरक्षण देऊ नका, हा समाज तुमच्या अपोजिट जाईल. आता तुमच्या अपोजिट जाईल म्हणजे तो महाविकास आघाडीकडे जाईल असा त्याचा अर्थ नाही. तुमच्या अपोजिटला वन वे फक्त महाविकास आघाडी असल्यामुळं त्यांना त्याचा लाभ निश्चितपणे होईल, पण महाविकास आघाडी सोडून जर आणखीन कुठला पर्याय असेल तर त्यांना पण लाभ होईल. कारण जर जरांगे पाटलांनी भूमिका इलेक्शन लढवायची नाही अशी घेतली आणि पाडायची घेतली तर ते काय म्हणतील की सरकारच्या लोकांना पाडा. मग सरकारच्या लोकांना पाडा म्हणल्याच्यानंतर सरकारच्या लोकांचे जे काही उमेदवार असणार त्याच्या अपोजिटला जे कोणी उमेदवार असतील त्यापैकी तुम्हाला जो आवडेल त्याला मतदान करा. जो तुम्हाला सांगेल की आम्ही तुमची येणाऱ्या काळामध्ये तुमचं सहकार्य करू म्हणाल त्याला मतदान करा. जे ते महाविकास आघाडीला मतदान करा असं म्हणणार नाहीत. त्याच्यामुळं सरकारनं सावध होऊन जर आपणाला राजकीय लाभ मिळवून घ्यायचा असेल आणि मराठा समाजाच्या व्यथा पण जाणून घ्यायच्या असतील तर आरक्षण द्यावं आणि हा समाज आपल्या बाजूने ओढावा. एक तर समाजाची अडचण मिटेल आणि आपली राजकीय अडचणसुद्धा भेटेल. अन्यथा Jarange Patil निश्चितपणे राजकीय भूमिका घेतील आणि त्याला पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज व मराठा समाजाला आरक्षण भेटावा असा वाटणारा इतरही समाज सपोर्टमध्ये असेल. या बाबतीमध्ये महाराष्ट्रीयन म्हणून आपणाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. जय महाराष्ट्र.